खासदार हेमंतजी सवरा आणि आदरणीय मंच. महाभारतामध्ये युद्ध चालू असताना शरपंजरी अवस्थेमध्ये ज्या वेळेला भीष्म पितामह होते त्यावेळेला कृष्णाने अर्जुनाला विश्वदर्शन केलं. तर अर्जुनाने सांगितलं की बाबा एवढा मोठा संहार आहे जगामध्ये, तर हे जग कशाच्या जीवावर चालतं? तर कृष्णाने सांगितलं हे शरपंजरी जे बसले आहेत तुमचे पितामह, ह्यांच्यासारख्या चांगल्या लोकांच्या पाठीवरनं जग चालतं, त्यांच्या आधाराने जग चालतं. तर अशा आज आणीबाणीकालीन जे सगळे लोक जमलेले आहेत त्यांच्या अशा चांगल्या लोकांसाठी, चांगल्या लोकांचा आज आपण सत्कार इथे आपला केला गेलेला आहे. ज्या वेळेला आम्ही 17 वर्षाचे होतो त्यावेळेला उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. तर असं त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली सर्व ठिकाणी भारतभर आंदोलन झालं. आम्ही सगळे तिकडे डिफेन्स इंडियन रूल खाली होतो, पण एक चांगलं शिकायला मिळालं की बावनपत्ती आहार, नागलीची भाकरी, झुरळ आलं तर ते बाजूला काढायचं आणि जेवायचं, अशा प्रकारे ट्रीटमेंट असताना सुद्धा आम्ही तिथे सगळे एक एक महिना राहिलो आणि गरिबीत कसे दिवस काढायचे, वाईट प्रसंगात कसं चालायचं हे शिकायला मिळालं. माझ्या वाईटातलं चांगलं घडतं. इंदिराजींचे मी अतिशय आभार मानेन, माननीय इंदिराजींचे आभार अशासाठी की तोपर्यंत काँग्रेसचं सरकार होतं, विरोधी पक्षांना सत्ता ही काय कशाची खातात माहिती नव्हतं. ह्या आंदोलनामुळे त्यांना ती सत्ता मिळाली आणि त्या सत्ता मिळाल्यामुळे आता या सत्ताधाऱ्यांनी आमचे दगडाचे जे पाया आहे आमचा त्याला विसरून जाता कामा नये, त्यांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि जे 16 लोकांचं आमच्याकडे जे आंदोलन मानधन थकलेलं आहे, स्थगिती, ती मानधन 18 महिन्याची स्थगिती झालेली आहे, म्हणजे प्रलंबित आहे, ते मिळालेलंच नाही अजून. तर असं का होतं त्याचा पण एकदा विचार केला पाहिजे का सगळ्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये पैसा नाही गेला, स्पष्ट बोलतो. तेव्हा सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मी खासदारांना ही नम्र विनंती करतो की त्यांनी सुद्धा आता या प्रवाहात ज्यांचं मार्गदर्शन घेता येईल, ज्यांचा अनुभव घेता येईल त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. कारण तुम्ही कसं आहे, काँग्रेसनी स्वातंत्र्य सैनिकांची उपेक्षा केली, त्याचं पाप काँग्रेसला भोगावं लागलं. तुम्ही जर आमची उपेक्षा केली तर तुम्हालाही ते पाप भोगावं लागेल, हे लक्षात ठेवा. मी स्पष्ट बोलतो, राग आला तरी चालेल, पण हे कुठेतरी झालं पाहिजे, थांबलं पाहिजे. आणि इंदिराजींचा असा आभार की त्यामुळे ही सत्ता आली. चांगलं वाईटातलं चांगलं घडतं, कारण शेवटी चिखलातच कमळ उगवतं हे लक्षात ठेवलं पाहिजे, पण त्यासाठी चिखल तयार करायची गरज नसते. मी जास्त काय बोलत नाही, पण माझं जे मनोगत आहे ते स्पष्टवक्तेपणाने बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.